नमस्कार, Nagpuri Mejwani चॅनल बघणाऱ्यांना पौर्णिमाचा खूप मनापासून नमस्कार. आज मी तुम्हाला चमचमीत अशी छोले पालकची भाजी दाखवणार आहे. ही भाजी टेस्टी तर आहेच, पण पौष्टिकसुद्धा आहे. पालक पनीरसारखंच छोले पालकसुद्धा खूप छान लागतं. चला मग सुरुवात करूया रेसिपीला. या भाजीसाठी सर्वात आधी आपल्याला पालक ब्लांच करून घ्यायचा आहे. मी अर्धा किलो पालक स्वच्छ धुवून घेतला आणि तो मी आता 2 ते 3 मिनटं उकळत्या पाण्यात बुडवून ठेवणार आहे. याला खूप जास्त शिजवायचं नाही. 2 ते 3 मिनटं झाले की पालक लगेच बाहेर काढून घ्यायचा. ब्लांच केलेल्या पालकाची आता आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. अगदी बारीक वाटून घ्यायचा. पालकासोबतच यात आपल्याला मिरची घालायची आहे. मी एक मिरची घालत आहे. अशी छान फाईन पेस्ट करून घ्यायची. फोडणीसाठी मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. या भाजीला तेल थोडंसं जास्तच लागतं. सर्वात आधी जिरं घालायचं. जिरं छान फुललं की मग एक दालचिनीचा तुकडा घालायचा, एक तमालपत्र घालायचं, 2 सुक्या लाल मिरच्या घालायच्या. हे सगळं आता छान परतवून घ्यायचं तेलावर. बारीक कापलेला लसूण घालायचा. मी 6 ते 7 लसूण पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. हा लसूणसुद्धा छान परतवून घ्यायचा. आता किसलेलं आलं घालायचं. मी 1 इंच आलं किसून घेतलेलं आहे. आल्याचा खूप छान स्वाद येतो या भाजीमध्ये. लसूण आणि आल्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत याला परतवून घ्यायचं. आणि आता कांदा घालायचा. मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतायचा. कांदा व्यवस्थित परतून झाला की मग टोमॅटो घालायचा. मी एक मोठा टोमॅटो किसून घातलेला आहे. तुम्ही टोमॅटोची प्युरी करून देखील घालू शकता. हे सगळं आपल्याला आता तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. आता छान तेल सुटायला लागलेलं आहे. यात आता मसाले घालूया. धनाजिरा पूड घालायची 1 टेबलस्पून एवढी. तिखट घालायचं आपल्या चवीनुसार. हे थोडंसं परतवून घ्यायचं. मसाले परतून झाले की आता यात पालकाची प्युरी घालायची. प्युरी घालून झाल्यावर आता हे छान ढवळून घ्यायचं.
आता याला झाकून 2 ते 3 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पालक थोडी कच्ची आहे त्यामुळे आपण याला झाकून शिजवत आहोत. आता शिजवलेले छोले यात घालायचे आहेत. मी वाटीभर छोले, पाव चमचा सोडा आणि अर्धा चमचा मीठ घालून रात्रभर भिजवले व सकाळी कुकरला लावून 4 शिट्ट्या काढून घेतल्या. असे छान मऊसर शिजवून घेतले. छोले भिजवत असताना सोडा आणि मीठ जरूर घालायचं. सोडा घातल्यामुळे छोले छान मऊ शिजतात व मीठ घातल्यामुळे भाजीमध्ये छोले फिके लागत नाही. छान मिक्स करून झाल्यावर आता चवीनुसार मीठ घालायचं. चमचाभर गरम मसाला घालायचा आणि थोडीशी कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी घातल्याने छान रेस्टॉरंटसारखी चव येते. हे आता छान मिक्स करून झालेलं आहे. याला आता 2 ते 3 मिनटं झाकून छान वाफ काढून घ्यायची आहे. छोले पालकची भाजी आता जवळजवळ रेडी झालेली आहे. आता यात आपल्याला 1 टेबलस्पून एवढं तूप घालायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी बटरचा किंवा फ्रेश क्रीमचाही वापर करू शकता. तूप किंवा बटर घातल्याने भाजीला छान चमक येते आणि भाजीची टेस्टही खूप वाढते. पोळीसोबत, पराठ्यासोबत ही भाजी अतिशय उत्तम लागते. ही भाजी तुम्ही टिफिनला देखील घेऊन जाऊ शकता. पालक पनीर इतकीच टेस्टी लागणारी ही भाजी तुम्ही जरूर करून बघा आणि जर आवडली तर मला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया आणखी एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत गुड बाय.